आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
डॉक्टरांना लुटणाऱ्या बनावट आयकर अधिकाऱ्यांना बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. kavathemahankal येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे यांच्या घरी आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्या घरातील एक किलो चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोने तसेच पंधरा लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार झालेल्या तिघांना Sangli पोलिसांनी अटक केली असून या गुन्ह्यातील चौघेजण अद्याप फरार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दीक्षा राष्ट्रपाल भोसले, राहणार Kakade park, building number F एक, चिंचवड, पुणे, पार्थ महेश मोहिते वय पंचवीस, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर, साई दीपक मोहिते वय तेवीस, राहणार पगत प्रगतीनगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील दीक्षा भोसले यांना सुरुवातीलाच अटक करण्यात आली होती. त्यांना बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली होती. त्यानंतर आज पार्थ मोहिते व साई मोहिते या दोघांना अटक करून त्यांना आज न्यायालयात न्यायाधीशांसमोर उभे केले असता त्यांना बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश न्यायाधीशांनी दिलेले आहेत. तर या प्रकरणातील महेश रघुनाथ शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल, आदित्य मोरे हे चौघेजण फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.